त्या सभेनिमित्त काही लोक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
बाबुळगाव तुम्हाला.
बर बर बर. गाव तुमचं बाबळगाव तुम्हाला आहे. गावची लोकसंख्या किती आहे?
गावची लोकसंख्या 900.
बर, तुम्हाला काय वाटतं, आमदार कोणाला करावं?
आमदार रोहितदादा पवार यांना.
होय, त्यांनाच का?
हा, त्यांनी कामं केल्यात, शाळेला मदत केली भरपूर.
बर
शाळा रोहितदादा म्हणजे जामखेड कर्जत भवतोय.
बर बर बर. रोहित दादा पवारच का, दुसरे का नको?
रोहितदादा पवाराकडं विजन आहे, नियोजन आहे. त्या दोन्ही तालुक्याचा विकास करायचा त्यांच्याकडे ही MIDC आणायची त्यांच्याकडे ताकद आहे.
ताकद आहे.
MIDC काढली तर त्यात कंपन्या आणायची ताकद आहे त्यांच्याकडे.
बर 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 बर
म्हणून रोहितदादा पवार पाहिजेत. दुसरी कोणी MIDC काढून त्यांच्या त्यांनी कंपन्या येऊ शकत नाही, चालू शकत नाहीत.
बर बर.
म्हणून रोहितदादा पवार पाहिजेत.
हा, आणि दुसरे जे आमदार होते पाठीमागचे, त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावचा काही विकास झाला का?
ते आमच्या राशीनला करपडी फाट्यावर आले का नाही, ते खेळ तिथनं खेळला एक माणूस आणि तिथनं बाबा शिंपूरला एक माणूस, दोन माणसं धरायची.
हा. बर
हे सर्वसामान्य माणसात रोहितदादा असतात. कोणी गोरगरीब गेलं तर त्यांचं काम होतं, त्याला पुढाऱ्याला न्यावं लागत नाही, कुणाला न्यावं लागत नाही, काय नाही काय नाही.
बर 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 बर.
त्याच्यामुळं आम्हाला रोहितदादा पवार आमदार पाहिजेत.
आमदार काय वाटतं?
म्हणते ते बरोबर आहे.
ते म्हणतात बरोबर आहे.
हा
तुमचं काय असेल ना?
आहे की आमचं बी तेच आहे, ते म्हणलेले सगळं संपूर्ण तेच आहे आमचं.
होय, दुसरे का नको?
रोहित दादा काहीच कामच झालं नाही तर शाळेला मदत करतात, चौकट मदत करतात, दवाखान्याची मदत करतात.
होय, बर बर, करतात असं म्हणतात.
हा,
आता आपला तो आपलाच, भूमिपुत्रांनाच आमदार करायचं
त्यांचे ते काय म्हणतील त्यांचं काय, आपण कसं, आपण आम्हाला काय म्हणता येत नाही, तसं तसं म्हणता येत नाही.
नाही करत. बर, काय वाटतंय?
ऐक ऐक.
आम्हाला दादाच पाहिजे.
दादाच पाहिजे. दादाच कशाला पाहिजे?
आमची कामं केली त्यांनी.
काम करतात का?
हो, आम्हाला रोडची ह्याची मोकळं चालायला सुद्धा येत नव्हतं, आता कसं काय केलाय रस्ता.
काय काय काम आहेत? होय, बर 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 बर.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
गाव तुमचं?
बाबळगाव.
तेच. बर, काय वाटतंय, आमदार कोणाला करायचे?
काय होते ते होते, काय करायचं?
होत्यान ते होत्यान.
हा मग काय काय करायचं?
होय, पण तुमच्या मनात?
हो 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 म्हणून.
हो, बर बर.
हा.
राम राम बाबा.
राम राम.
तुमचं पण तेच गाव?
हा मग काय, ठीक चाललंय, ठीक.
बर बर, एकाच गावचे सगळे.
हा ठीक चाललंय.
पाऊस पाणी बरं आहे ना?
हा
बर, मग तुम्ही प्रचाराला आलात आता तुम्ही, तर असं वाटतं का बाबा त्यांनाच आमदार करावं?
खरं आहे ना.
हा, कशामुळे आमदार करावं वाटतं?
आहेत नवीन आहे, तरुण आहे, आपल्याला वैयक्तिक गेले तरी ऐकू शकतात, कामं करतात, बस झालं.
बर बर. जुने होते ते,
आहेत की जुने बी आहेत,
त्यांना करू वाटत नाही का आमदार?
येतील आता, आहेत की
हा,
येतील ते.
होय, बर बर.
रोहित पवार.
रोहित पवारच का, शिंदे साहेब का नको?
शिंदे साहेबांचं काम बरोबर नाही किंवा लोकांचा संपर्क नाही. रोहित पवार संपर्क चांगला आहे, काय फोन केला की आपल्यासाठी येतात कुठं पण.
हा हा हा, बर.
त्यासाठी रोहित पवार चांगले आहेत.
चांगले आहेत. बर, काय वाटतं तुम्हाला?
रोहित पवाराचं काम एक नंबर आहे. आम्ही असतानाच पहिल्यापासून रोहित पवाराची माणसं आहेत आणि आमच्या इथं बाबुळगाव बारीक छोटंसं गाव आहे आणि छोट्याशा गावात त्यांनी भरपूर आमच्या गावासाठी कामं केले. आम्हाला सिंगल फेज लाईट दिली, रस्ता दिला, पांदीचं रस्त्यांना मुरुम टाकले, सिमेंटीकरण रस्ता दिला. अजून मग आमचं जे राशीन करपडे राशीन बाबुळगाव चे रस्त्याचं काम बी त्यांनी शाळेसाठी बी त्यांनी भरपूर निधी दिला, अंगणवाडीचं काम केलं. म्हणजे आमच्या गावासाठी भरपूर, म्हणजे बाकीकडे बी काम आहे पण आमच्या गावासाठी आमच्यासाठी भरपूर काम केले रोहित पवारांनी.
बर, तर काही लोक म्हणतात की भूमिपुत्रांना आमदार करायचं, याबद्दल काय वाटतं?
नाही ना, भूमिपुत्राचा ह्याच्यात काय विषय नाही. जे कामाचा माणूस आहे, काम करतोय ते भूमिपुत्रच झाला असा विषय आहे. भूमिपुत्र विषय काय नाही. महाराष्ट्रात कुठं पण माणूस कुठं उभा राहू शकतो, कुठं काम करू शकतो. जे जे काम चांगलं आहे तोच भूमिपुत्र असं लोकांचं मत आहे, आमचं मत आहे. त्यामुळं आम्हाला रोहित पवारच आता परत आमदार पाहिजे.
पाहिजे. बर, तर इकडे पण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. या इकडे. कुठले आहेत? बर, इकडे बाबा आहेत. बोला की दोन शब्द. तुम्ही आता प्रचाराला कोणाच्या आल्यात?
रोहित पवाराचे.
रोहित पवार आमदार व्हावे असं तुम्हाला वाटतं?
हा.
का वाटतं?
का वाटतं, त्यांनी कामं केलेत तेवढी.
होय. काय काय कामं केले सांगता येतील का?
आमच्या गावामध्ये रस्ते हे केले.
हा, हा. गाव कोणतं?
शंपोरा.
शंपुरा. बर बर बर. आणि दुसरे का नको?
दुसरी काय त्यांची कामं नाहीत ना.
नाही. बर. शिंपोरा आणि बाबळगाव या दोन्ही गावातील आपण जनतेच्या थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. तर कॅमेरामन गणेश गवळीसह मी महेश लाहोर, APP marathi news, Karjat. धन्यवाद.